Look like a guy who treat me right. Boy, take a chance when you let me ride. I could be the best thing in your life. Baby, let's take a drive, take a drive. Baby, let's take a drive, take a drive. Baby, let's take a drive, take a drive. Look like a guy who treat me right.
पाऊस आलेला आहे खूप जोरात. अजून सध्या हळूहळू चालला आहे पाऊस, पण आता लई जोरात येणार आहे. आम्हाला लवकरात लवकर वरती जायला लागणार आहे. ऋषाल, पळ पटकन, जोरात पळ की बाबा, इतका हळूहळू चालतोस. कसा ऋषाल पळतोय बघू शकता. कसा पाणी आलेलं आहे. इतका नाही आलेला आता सध्या, आता थोडा आलेला आहे, पण लवकरात लवकर आम्हाला वरती जावं लागेल. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे अर्ध्या वाट्यापर्यंत, माचीच्या खाली आलेलो आहे आणि इकडे बघू शकता, इतकं सुंदर वातावरण झालेलं आहे.
मित्रांनो, आता आपण माचीच्या खाली आहे आणि इथं पण बघू शकता तुम्ही किती मोठ्या प्रमाणात असा चिखल असतो, पण हा फक्त पावसाळीच असतो मित्रांनो. आता आपण पोचलेलो इथं आपल्या समोर माचीचं मंदिर आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, आपण आता माचीपर्यंत पोचलेलो आहे आणि हे बघा, इतकं पाणी, इतका चिखल साचलेला आहे. ऋषालला विचार, ऋषाल, कसं वाटतंय पाणी आणि चिखलात?
इथं खूप चिखल साचलेला आहे. इथं चालता चालता पण येत नाही.
चालता पण येत नाही, त्याला बोलता सुद्धा येईना नीट. अयो, सटकलो होतो, आता पडलो जर असतो ना बेकार. आता आम्ही चाललोय, आता आपण खास करून वॉटरफॉल बघण्यासाठी चाललोय मित्रांनो. आणि वॉटरफॉलला इतकी मजा येणार आहे, आपण तिथं आंघोळ पण करणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत नक्की आपल्या चॅनलवर राहा. तर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर पण करा. ऋषाल, जायचं का पटक्यान? पहिल्यांदा आपण जाऊ, दर्शन घेऊ, मग जावा.
ऋषाल, कसं वाटतंय? आता आपण खालच्या मंदिरापर्यंत पोहोचलेलो आहे. आता इथून आपल्याला राईट साईडला जायचं. ते बघा, तिकडे तिकडे जायचं आता आपल्याला. इथून वरती जाण्याचा हा मार्ग आहे, पण आपल्याला इकडे जायचं. आता आपल्याला इकडे जायचं आहे. तिकडे खूपच भारी वॉटरफॉल आहे. काय बोलतो ऋषाल? हे बघा, इथं मातीचं मंदिर उस्तारून इथं नवीन मंदिराचं काम सुरू केलेलं आहे, पण अजून पूर्ण झालेलं नाही आहे. तर इथं मस्त.
तर मित्रांनो, आपण माचीच्या मंदिरापर्यंत पोहोचलेलो आहे कळसुबाईच्या. हे मंदिर आता इथे उस्तारलेलं आहे, परंतु आता त्या मंदिराचं काम चालू झालेलं आहे मित्रांनो. नवीन मंदिर बांधण्याकरता ते उस्तारलं होतं जुनं मंदिर. आणि आता आपण इथं दर्शन घेऊन, ऋषाल पण इथं दर्शन घेणार आहे थोड्या वेळात आणि मी इथं टीका लावणार आहे. इथं मी बघा टीका लावलेला आहे आणि आता इथून निघायचं आहे आपल्याला वॉटरफॉलकडे.
मित्रांनो, जे आपल्याला छोटे छोटे हे वॉटरफॉल दिसत आहेत ना, ते आपल्याला अजूनच जवळून बघायला फारच मजा येणार आहे आणि खूपच भारी वाटतं. आता इकडे आहे ना, ह्या इथं मस्त एक एकदम भारी वॉटरफॉल आहे, तिथं आपण जाणार आहे.
जाता येईल का इथून? नको. हे काय आहे मित्रांनो, पूर्ण चिखल. त्या चिखलातून नाही जाता येणार. आता आपण कुठून रस्ता आहे? आपण इकडनं वरून रस्ता आहे. चल वरून जाऊ. छत्री घेतो रे. चल ऋषाल. मित्रांनो, ही बघा, इथे एवढ्या उंचावरती विहीर काढलेले. आपली पण विहीर आहे आणि आपण या पाण्यातून येत होतो. इथून काय येण्यासारखी वाट पण नाही आहे. आता आपण आलेलो आहे बांधावरून. लय भारी वाटतंय. असं निसर्गामध्ये हरवल्यासारखं वाटतंय मित्रांनो. मित्रांनो, इथं बघू शकता का, इथं वाघ बघा. उन्हाळ्यामध्ये ना आम्ही इथे खेळायला येतो क्रिकेट. पण या दगडी नाही राहते, पण यावर्षी इथे दगडी टाकायला लागली. कारण वरती विहीर, इथं दगडी आहे. बघू शकता, इथे वॉटरफॉल आहे. हा वॉटरफॉल एकदम भारी आहे, पण तो खालून घेता आपल्याला घेता येणार नाही. तर आता आपण वरती जाणार आहे. वरती वॉटरफॉल किती भारी हो या. हा वॉटरफॉल नाही, ही दासर आहे, दासर. इथं आपण आंघोळी करत असतो लहानपणी होतो ना, जेव्हा एवढे एवढे होतो तेव्हा इथं आंघोळ करायचो. आता वरच्या याच्यामध्ये आंघोळ करणार आहे आपण. तर बघू शकता तुम्ही कसं आहे.
इथे एकदम असा आनंदी झालेलो होतो मित्रांनो मी. मला खूप मजा येत होती. असं पाणी कोमट कोमट वाटत होतं आणि तेवढ्यात असा सस्ता शाहरुख खान आपल्या अंगात घुसलेला ना मित्रांनो, खूप असं मस्त वाटत होतं मला. असं प्रेमात पडल्यासारखं वाटत होतं मित्रांनो. म्हणून मी एकदम आनंदी आनंद होतो. इकडे ना मित्रांनो खूप असा आनंद होत होता आणि मी ना असं गाणं गुणगुणत चाललो होतो. मला खूप असा आनंद झाला होता, कारण एवढं काही आनंदाची गोष्ट नव्हती, पण हे माझंच शेतामधून हे पाणी येतं आहे. याच्यावरती आहे ना ते माझं शेत आहे मित्रांनो. आणि खूप असा शाहरुख खान घुसून आणि असं हळूहळू चालत चालत त्या गरम गरम पाण्यामधून असं भारी वाटत होतं ना मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, एकदम भारी असं. अजून तर वरती आपल्याला जाऊन खूप काही बघायचं आहे मित्रांनो. पण इथं मी ऋषालला बोललो, ऋषाल इथं बघ शेळ्या चरताय, त्या शेळ्या पण दाखव. त्या शेळ्या पण इथं चरताय. म्हणजे खूप असं भारी, एकदम एकदम म्हणजे एकदम असं भारी वाटतं ना, काय सांगू तुम्हाला.
मित्रांनो, कधी यायचं असेल ना अशी मजा करायची. खूपच वातावरण एकदम हिरवगार आहे, फक्त थोडी उन्हाची कमी आहे, नाही तर बाकी एकदम मस्त वातावरण. आणि आता आम्ही जाणार आहे तिकडे खाली धबधबा एक एकदम भारी, त्या धबधब्याखाली जाणार आहे. त्याला वॉटरफॉलचं काय नाव आहे मला माहीत नाही, पण आता जाऊन तिथं आपण त्या धबधब्याला नाव देऊ, तेव्हा ठरवू काय नाव द्यायचे त्याला. मित्रांनो, इतकी मजा आम्ही कधी केली, पण या पाण्यातून आता इतकी मजा येते. ऋषाल, हा काय सीन आहे? तुम्ही माग माझ्या माग बघू शकता, तो नदीचा काय सीन आहे. इकडनं बी नदी जाते, तिकडनं बी नदी जाते, दोन्ही साईड नदी जाते. आणि इथं तर खूपच बघू शकता, इथं छोटी पाणी उडण्यासाठी जागा गेलेली आहे. त्याला काय बोलतात, दातर. आमच्याकडे दातर बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात कमेंटमध्ये सांगू शकता मित्रांनो. आणि थोड्या वेळात मी इथं आंघोळ करणार आहे मित्रांनो, थोड्या वेळात मी इथं आंघोळ करणार आहे. काय ऋषाल, इथं आम्ही लहानपणी खूप आंघोळ करायचो मित्रांनो, लय मजा यायची आम्हाला. इथं आंघोळ करणार आहे आम्ही. मित्रांनो, पाणी बघू शकता केवढे, माझे गुडघे भरून गेलेत एवढा पाणी आहे.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता खोल पाणी आणि आम्ही त्या खोल पाण्यातून वर चाललोय.
आवाज नाही येणार ऋषाल तुझा, इतक्या पाणी आहे. ऋषाल, किती पाणी आहे? अरे
खोल पाणी आहे. तरी आपण भरत आहे.
भरपूर पाणी आहे. आणि या येडाने आपण चाललोय, बघू शकता मित्रांनो. इतकी मजा, इतकी मजा, इतनी खुशी, इतनी खुशी. आता पडलो असतो मित्रांनो मी, पाण्यात गेला असता. वन प्लस
छोटी नदी आहे ही. तुम्ही पाहू शकता, छोटी नदी आहे इकडे आणि आम्ही त्या नदीला वर चाललोय.
हा
खूप खोल पाणी आहे.
आणि वरती, हा आणि वरती आंघोळ करण्यासाठी खूप भारी धबधबे येते. आणि आम्ही ह्या पाण्यामधून तुम्ही बघू शकता, तुम्ही बघू शकता कसा पाणी आहे. अरे केवढा पाणी तुम्हाला दाखवता मग. कसं आहे मित्रांनो, कसं आहे? लय भारी. तेव्हा का वातावरण ऊन पडलेलं आहे मित्रांनो. आता उन्हामध्ये इतके भारी पडले काही टेन्शन नाही, नाही का. तुम्ही बघू शकता हा गेमे सरकार आता इथं आंघोळ करू शकतो. भीती वाटते, लगेच नाही करायची आपल्याला आंघोळ. खूप भारी वाटतंय रे. फोटो काढ, फोटो.
भावांनो, आमची सुरुवात झाली आता आमच्या सर्वात कठीण अशा प्रवासाला. अशा जंगलात लपलेल्या एका सुनसान रहस्यमयी धबधब्याकडे जाण्याचा आमचा प्रवास सुरू झालेला आहे. असा काटा, विंचू, साप या नदीमध्ये काय काय असतंय, तरी पण आमचा ह्या पाण्यातून जाण्याचा मार्ग आम्ही निवडलेला आहे. सेफ्टीला काहीही न घेता आम्हाला असे अडथळे दूर करत करत त्या रहस्यमयी धबधब्यापर्यंत जाऊन पोहोचायचं आहे. म्हणून आमचा हा खडतर प्रवास त्या धबधब्यापर्यंत जाण्यापर्यंत आहे.
हे झुळूझुळू वाहणारं पाणी आणि असं शांत असा सगळीकडे परिसर आणि या परिसरामध्ये हिरवागार नटलेला हा सह्याद्री, या सह्याद्रीच्या कुशीमध्ये लपलेला असा हिरवागार निसर्गरम्य वातावरण असलेला हा धबधबा आपल्याला पाहायचा आहे मित्रांनो. म्हणून आम्ही हा धबधबा पाहण्यासाठी हळूहळू असे अवघड अवघड टप्पे पार करत वरती जाण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत आहे. हे बघा कसा या जाळीच्या झाडांखालून आमचा कॅमेरामॅन ऋषाल खाडे हा सुद्धा छत्री घेऊन हातामध्ये येत आहे समोर. ऋषाल हसतोय बघा कसा. अरे पण तो काय करायला आलाय? तो इथं स्टाईल मारायला आलाय, चष्मा लावून आलाय तो, कशासाठी आलाय तो?
मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे. खूप पाऊस इतकं आहे, दगड बिगड काहीतरी आहे का? अरे ना, डिचिक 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 डिचिक. इतकं मस्त आहे, भारी एकदम. हळू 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 पडला आता. क्या है, कैसा मजा आ रहा है, मजा मजा मजा.
मित्रांनो, जसं जसं आम्ही वरती निघत निघत चाललेलो होतो तसा तसा पाण्याचा बहाव हा वाढत चालला होता आणि त्यामुळे आम्हाला मज्जासुद्धा खूप येत होती, परंतु वरती जाण्यास प्रॉब्लेमसुद्धा येत होते. मी बघा कसा पडण्यासारखा, अरे इथं तो पडता पडता वाचलो होतो मी. तोंडावर असा पडलो असतो ना, माझे पुढचे दात डायरेक्ट बाहेर आले असते, रक्त पण दिसलं नसतं मला या पाण्यामुळं. म्हणून मी चाललोय वरती आणि ऋषालला बोलतोय, बघा इथं कसा पाणी कसा हातावर घेऊन फुकतोय मी. हा हा, वा वा, क्या ॲक्टिंग कर रहा है भाई तू, क्या ॲक्टिंग कर रहा है. पाण्याचा बहाव मोठ्या प्रमाणात वाढत चालला होता, कारण वरून जसं जसा वरती चाललो होतो तसा तसा नदीची कॅपॅसिटी ही, नदी नाही म्हणता येणार त्याला, आपण झुरा झुरा नाही म्हणता येणार त्याला, आपण दुसरंच काहीतरी म्हणता येईल. काय माहिती काय म्हणता येईल, तुम्ही सांगा काय, पण मी तर आता नदी बोलतोय. या नदीचा बहाव खूप मोठ्या प्रमाणात वाढत वाढत चालला होता, कारण वरती जागा छोटी, खाली रुंद होत चालली होती, म्हणून खाली एवढा स्राव नव्हता पाण्याला. पण आता बहाव हा जास्त होता आणि हेच पाणी पिण्याचं सुद्धा आहे, एकदम शुद्ध 100% शुद्ध शाकाहारी पाणी आहे मित्रांनो. हे कधीही या, कधीही मला कॉल करा.
मित्रांनो, मी आलेलो आहे इथं वरती धबधब्यापाशी, वॉटरफॉल वरती आहे. बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता वॉटरफॉल.
पाणी बघू शकताय मित्रांनो तुम्ही. वॉटरफॉल म्हणजे वॉटरफॉल आहे मित्रांनो. फक्त यायचं आणि मज्जा करायची, फक्त यायचं आणि मज्जा करायची. येऊन तुम्ही ना इथून इतके खुश होऊन जाशाल ना मित्रांनो. जर का तुम्ही इथे फिरले तर मला अजून सुद्धा असे असे नवनवीन वॉटरफॉल पाहायची इच्छा होईल आणि ते तुम्हाला फिरवणार तुमचा भाऊ. तुम्हाला फक्त यायचं आहे, आपल्याला कॉन्टॅक्ट साधायचा आहे.
मित्रांनो, खूप जोरात पाणी आलेलं आहे आणि वरती धबधबा आहे, पण अजून आम्ही धबधब्यापर्यंत पोहोचलेलो नाही. तुम्ही पाणी बघू शकता मागे. ऋषाल छत्री वरती कर. बारिश की जय. मित्रांनो, बघू शकता तुम्ही कसं पाणी आहे. पाणी बघताय ना? आणि वॉटरफॉल आहे इथं वरती. इथून नीट दिसत नाही तुम्हाला. ऋषाल, काय म्हणशील? वॉटरफॉल किती लांब आहे अजून? केव्हा पोहोचतो आपण?
आता तरी आपल्याला अजून 10-15 मिनिटं लागेल इडावर जायला.
हा, 10-15 मिनिटं लागतील मित्रांनो अजून आम्हाला. आणि तुम्ही इकडे बघू शकता किती बारिश इतना आया है कि हम तुम्हें बता नहीं सकते. ऋषाल, चल पटकन. हा बघा, ऋषाल चाललाय. ऋषाल, चल वरती. भीती वाटते खूप. तो सरकला होता. खूपच म्हणजे खूपच बारिश आलेली आहे. तुम्ही बारिश बघू शकता मित्रांनो. ऋषाल पण चाललाय हळूहळू. ऋषाल, अरे तू पोचला मित्रा, तू पोचला का? वॉटरफॉल पाशी आलेला आहे तो असा बोलतोय. आणि वॉटरफॉल इथून दिसत नसेल तुम्हाला नीट, इथं वरती गेले दिसणार आहे आपल्याला लवकरात लवकर. हा.
मित्रांनो, इथं येऊन असं मज्जा वाटली होती आम्हाला, पण खूपच अशी एकदम वेगळी फिलिंग येत होती मित्रांनो. असा एकदम भारी वाटत होतं आणि असं वाटत होतं की आम्ही इथं खूप खेकडी पण पकडल्या होत्या. त्या ऋषाला मी घरी.
मित्रांनो, आपल्याला जायचंय वॉटरफॉल पाशी. वॉटरफॉल पाशी इतकी मजा येणार आहे, तुम्हाला काय सांगू शकत नाही मी. एवढी मजा येणार आहे वॉटरफॉल पाशी. चल ऋषाल, आपण लवकरात लवकर वॉटरफॉल पाशी पोहोचणार आहे मित्रांनो. लवकरात लवकर आपण वॉटरफॉल पाशी पोहोचणार आहोत मित्रांनो. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा मित्रांनो तुमच्या मित्रांसोबत.
खालून येत असताना मित्रांनो, असा थरारक असा अनुभव आम्हाला अनुभवायला भेटला. तो अनुभव तुम्ही सुद्धा अनुभवू शकता आणि खूप अशी मज्जा करू शकता मित्रांनो.
मित्रांनो, काय मजा आहे मित्रांनो. आपला धबधबा कुठे आहे मित्रांनो आपला?
तर मित्रांनो, पाहू शकता इकडे आपला धबधबा आलेला आहे आणि आपण पोहोचलेले त्या धबधब्यापाशी. पाहू शकता किती सुंदर असा धबधबा आहे इथे.
मला तर खूप असा आनंद झाला होता मित्रांनो, कसं त्या धबधब्याखाली जाईल आणि असा डान्स करेल ना, असं झालं होतं मित्रांनो. म्हणून मी ऋषाला मागं ठेवून पळत होतो पुढं पुढं. मैं इतना खुश हो गया था ना दोस्तों, इतना खुश हो गया था ना दोस्तों, इतना पानी में डबक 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 ऐसा करके इधर मैं ऐसा नाचने लगा. मेरा डांस कैसा लग रहा है भाई लोग? आ आ आ, आ डांस लाईक करो, लाईक करो भाई लोग, बहुत जल्दी लाईक करो. और ऋषाल काय काढतोय बॅगीतून आपल्याला माहीत नाही, पण जर तुम्हाला माझा डान्स आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांना पण शेअर करा. पहिल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, पहिल्या चॅनेलला सबस्क्राईब करा मित्रांनो. पाहू शकता हे पाणी कसं आहे. जर तुम्हाला फक्त यायचं असेल तर तुम्ही फक्त माझ्याशी कॉन्टॅक्ट साधा. मी तुम्हाला असे हजार नाही, हजार नाही, एवढे 10 धबधबे आणि 10 धबधबे असं मी तुम्हाला फिरवल मित्रांनो. तुम्हाला फक्त माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि मित्रांनो, हाच तो धबधबा, परंतु इथं आल्यावर आपल्याला समजलं काय इथं हा मोठ्या दगडाचा काही भाग त्या धबधब्याच्या खाली पडलेला आहे, त्याच्यामुळं हा धबधबा निमा बुजलेला आहे. परंतु काही मागच्या वर्षी पडलेला होता. हा व्हिडिओ मागच्या वर्षाचा आहे मित्रांनो, मी आता सोडतोय, पण आता तो पूर्णपणे काढून घेतलेला आहे मित्रांनो, तो पूर्णपणे दगड. आणि आपण ह्याच धबधब्यापर्यंत आपल्याला पोहोचायचं होतं. असा ॲडव्हेंचरस धबधब्यापर्यंत पोहोचणारा प्रवास आणि त्या प्रवासात आलेल्या आपल्याला अडचणी अजून पुढं बघायच्यात.